आज भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पार पडते सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. या मैदानात मित्रांनो एक नंबरला बक्षीस असणार आहे एक लाख एक लाख रुपये, दोन नंबरला सतरा हजार, तर तीन नंबरला पन्नास हजार रुपये. या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे महारथी पाहताना दिसेल, ज्यामध्ये बिंजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक हा दाखल झाला आहे आणि कंदूरच्या राजासोबत पाहताना दिसेल. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना दिसतील. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात ज्याला वेगा शेवट म्हणून ओळख ओळखलं जातं असा वेगा शेवट पंचमी हिंदकेसरी सर्जा सर्जा आपल्याला पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, या मैदानात सर्जा आपल्या पाहताना दिसणार नाही. आपण जर पाहिलं तर सर्जा अजून तरी मैदानात दाखल झाला नाही आणि ज्या लायलॉटमध्ये चिठ्ठ्या काढण्यात आल्या त्या त्यामध्ये सुद्धा सर्जा नावाने चिठ्ठी निघाली नाही. जर तशी काय अपडेट आली तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर सर्जाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.